अमरावतीत आमदार रवी राणा आणि माजी खासदार नवनीत राणा यांनी दसऱ्याच्या पार्श्वभूमीवर अनवाणी पदयात्रा काढत विदर्भाच्या कुलदैवत अंबादेवी एकविरा देवीचं दर्शन घेतलं. या पदयात्रेतून राणा दाम्पत्याने राज्यातील शेतकरी, कष्टकरी आणि बेरोजगारांसाठी साकडं घालणार असल्याचं सांगितलं. रवी राणा यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांना दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी केली. यावेळी नाव न घेता बच्चू कडूंवर टीका करत त्यांना टपोरी नेता असा उल्लेख केला आणि नेत्यांनी स्वतःच्या संपत्तीपैकी दहा टक्के हिस्सा शेतकऱ्यांना द्यावा असं आवाहन केलं. तर नवनीत राणा यांनी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यावर हल्लाबोल करत त्यांच्या कोट्यवधींच्या संपत्तीतून शेतकऱ्यांसाठी मदत करावी, फक्त दसऱ्याच्या मेळाव्यात टोमणे मारून उपयोग नाही असा टोला लगावला.
ती जेवढे महाराष्ट्राचे नेते आहे त्यांनी आपल्या संपत्तीपैकी दहा पर्सेंट संपत्ती जर मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये जर जमा केली तर मला असं वाटते जे ई डी सी बी आयचं लक्ष काही अनेक नेत्यांकडे आहे ते दूर होईल आणि खऱ्या अर्थानं आज संकटात सापडलेला शेतकरी याला एक मोठी मदत केली जाईल. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री हे नॉन करप्ट आहे आणि कुठल्याही प्रकार त्यांच्यावर कलंक नाही आहे, कुठल्या प्रकारची संपत्ती नाही आहे, असे देवेंद्र फडणवीस महाराष्ट्रामध्ये संप मुख्यमंत्री आहे. आणि मी सगळ्या नेत्यांना, सगळ्या पक्षाच्या नेत्यांना विनंती करीन, सगळ्यांनी पुढे येऊन आता राज्याच्या शेतकऱ्याला मदत करण्याची गरज आहे. सगळ्यांनी पुढे यावं. जे शेतकरी नेते म्हणतात स्वतःला, जे महाराष्ट्रामध्ये फिरत आहे, काही आमच्या जिल्ह्यातलेही टपोरी लोक आहे, त्यांनाही माझं सांगणं आहे, तुमच्या संपत्त्याची पुरी यादी आहे आमच्याजवळ. जर तुम्ही जर त्या यादीमधली दहा टक्के जरी वाटप केली तर थोडी माणुसकी सज सरकार शेतकऱ्यासाठी राहील असं कुठेतरी वाटेल. कारण तुम्ही मंत्री होते, सरकारमध्ये होते, आता मंत आमदार आहे, आमदार नाही आहे, माजी आमदार झाले आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही महाराष्ट्रामध्ये फिरता ज्ञान देत. मला वाटते स्वतःपासून सुरू केलं पाहिजे. स्वतः जर त्यांनी आपल्या संपत्तीमधला दहा टक्के पैसे शेतकऱ्यासाठी दिले तर शेतकऱ्याबद्दल काही आपुलकी असं दिसेल. नुसतं आरोप करायचे, प्रत्यारोप करायचे, राज्यामध्ये शेतकऱ्याच्या नावानं आपली दुकानदारी चालू करायची, हे न करता पुढे येऊन शेतकऱ्यासाठी साथ द्या आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये जमा करा अशी माझी विनंती.
दसरा मेळावा आहे उद्या आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये ते जे पत्रकार परिषद घेतात, त्यांचं जे पोपट रोज सकाळी नऊ वाजता बोलते, त्यांनाही माझं सांगणं आहे, खूप मोठ्या आहे माझ्यापेक्षा वयाने, पण त्यांना सल्ला नक्की देऊ शकते एक शेतकऱ्याची मुलगी म्हणून आणि या महाराष्ट्राची मुलगी आणि सून म्हणून. जे संकट शेतकऱ्यांवर आहे, टोमणे मारण्याचा काम फक्त उद्धव ठाकरेकडे, उद्धव ठाकरेजीकडे आहे. उद्या जे मेळावा ते दसरा मेळावा घेणार आहे, माझं एवढंच म्हणणं राहील, जे दीडशे कोटी दोनशे कोटींचे मालक आहे, तुम्ही जे घोषणा केलेली आहे, उद्या तुम्ही फक्त घोषणा काहीशे कोटींची केली आहे, पण तुम्ही किती हजारो कोटींचे मालक आहे हा महाराष्ट्राच्या नाही पूर्ण देशाच्या लोकांना माहीत आहे. तर माझी विनंती एवढीच राहील, जेव्हा तुम्ही मुख्यमंत्री होते तेव्हा तुम्ही नेहमी फेसबुक लाईव्ह करून संवाद साधला लोकांसोबत. तुम्ही कधी शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत गेले नाही आणि शेताची माती पायाला लागते कशी, झोंबते कशी, दगड कसे रुततात पायाला ते उद्धव ठाकरे साहेबांना माहीत नाही. नुसतं टोमणे मारून ऑपोजिशनवर, मुख्यमंत्रीवर, आमचे देवाभाऊवर, आमच्या उपमुख्यमंत्रीवर फक्त टोमणे मारण्याचं काम करतात. आणि उद्याही सुद्धा पूर्ण महाराष्ट्र पाहणार आहे. गेल्या कितीक वर्षापासून आम्ही पाहत आहे दसरा मेळाव्यामध्ये महाराष्ट्रासाठी काय करणार, शेतकऱ्यांसाठी काय करणार त्याच्यावर काही लक्ष नाही, फक्त टोमणे मारण्याचं काम उद्धव ठाकरे करत. आणि उद्या तुम्ही म्हणताय ना सगळे खुश आहे, ठाकरे कुटुंब एकत्रित येत आहे, आम्ही सगळं महाराष्ट्राची जनता खूप खुश आहे, पण आम्हाला आमच्या शेतकऱ्यांसाठी एवढीच अपेक्षा आहे की तुम्ही उद्या शेतकऱ्यांसाठी हजारो कोटींचे मालिक जे लोक आहेत ते उद्या सगळे ठाकरे कुटुंब शेतकऱ्यांना किती कोटीची, किती हजारो, किती सो कोटींची घोषणा शेतकऱ्यांच्या मदतीसाठी तुम्ही करता त्याची वाट आम्ही नक्की पाहू. नाही तर तुमच्या तर ठरलेलं आहे टोमणं मारणं आणि टोमणे मारून राजकारण करणं. उद्धव ठाकरेजी, उद्या शेतकऱ्यांसाठी तुम्ही दसरा मेळावा करा, टोमणे मारण्यासाठी नाही.